शाहूपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. शाहूपुरी पोलीस ठाणे परिसरात पृथ्वीराज धैर्यशील पाटील यांच्या रुईकर कॉलनी येथील बंगल्यामध्ये सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. चोरी प्रकरणी त्यांच्या राहत्या घरी काम करणारा रोहित महेश सावंत व त्याचे मित्र रोहन कांबळे व जस्सी चांदणे यांनी चोरी केल्याचा संशय घेऊन वरील गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी रोहित महेश सावंत, रोहन अरुण कांबळे व जस्सी सुधीर चांदणे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवा उडवीची उत्तरे दिली. त्यांना अधिक विश्वासात घेत चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. आरोपींकडून चोरीस गेलेले 3,55,500 किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये 1,05,000 रुपये किमतीचे 2 सोन्याच्या बांगड्या, 27 ग्रॅम एक दुपदरी सोन्याचा हार, चेन, 3 ग्रॅम वजनाची अंगठी, 4 ग्रॅम वजनाच्या रिंगा, कानातील बाळ्या, 5 ग्रॅम वजनाचा सोन्याचा वळा असा एकूण 3,55,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चोरी ही त्यांनी लोकांची देणी भागवण्यासाठी केली असल्याचे आरोपींनी सांगितलं. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सो महेंद्र पंडित व उपविभागीय पोलीस अधिकारी शहर अजित टिक्के यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक अजय सिकंदर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अंकुश कारंडे, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, पोलीस अंमलदार मिलिंद बांगर, महेश पाटील, विकास चौगले, बाबा ढाकणे, रवी आंबेकर, लखन पाटील व शुभम सपकाळ यांनी केली. majhamaharashtra कोल्हापूर.